नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो आणि आता हा व्हिडिओ बनवलोय स्पेशली आपल्या प्रेक्षकांसाठी, कारण अनेकांना उत्सुकता लागल्या की थार मैदानला जे अ, चंद्रदादा पाटील युथ फाउंडेशन यांच्या वतीनं श्री अंबाबाई यात्रेनिमित्त तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त जे मैदान आयोजित केलंय त्या मैदानाला आता कुठली कुठली बैलं पळणार आहेत ही अनेकांना उत्सुकता लागल्या. प्रत्येकाला वाटते आपला हिंदकेसरी बैल पळावा तिथं, आवडता बैल. तर आता तुम्हाला सांगतो कुठली बैल पळणार आहेत, नियम वाटी काय तुम्हाला माहितीच आहेत मैदानच्या. तर आता त्यात काय आपण जे गट कोणता कोणता आहे ते तुम्ही जाहिराती बघितल्यातच, त्यात आपण काही जास्त वेळ घालवत बसणार नाही. तर आता तुम्हाला सांगतो पहिल्यांदा आता कुठली कुठली बैल पळणार आहेत ते आता सर्व सर्वप्रथम तुम्हाला सांगतो. तर आता संदीप पाटील कोल्हापूर यांचा हरण्या पळणार आहे, बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा पळणार आहे, परत बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या पळणार आहे, नामदेव जानकर साहेब यांचा गुलब्या पळणार आहे, परत न सोनू माने प्रकाश देवकाते यांचं तांबडा हरण्या पळणार आहे, परत न प्रमोदा थोरात यांचा वशा पळणार आहे, उमेश पळशी यांचा म- बैजा फाकड्या पळणार आहेत, त्याचप्रमाणे तलाठी साहेब यांचा छब्या पण जनरलला पळणार आहे, परत न संतोष टेलर अंकले यांचा ब्रेक फेल बैजा पळणार आहे, परत न बुबनाळे बंधू यांचा चिमण्या सकट पळणार आहे त्या मैदानाला. त्याचप्रमाणे जी काही पैऱ्यांचं जे व्हॉट्सअपला फिराल तर त्यातली काही सलगर काळ म्हणजे सलगर सुंदर्या ते काय पळणार नाही आहेत, त्यामुळे कुणी अफवा उठवू नकासा. त्याचप्रमाणे सायलेंट वशा पळणार आहे, सायलेंट वशा त्यांची घरची जोडणा पण पळणार आहे, कोल्हापूर राजा आणि सायलेंट वशा युवराज शिंदे यांची घरची जोडणा. सुंदर्या पण पळणार आहे, अं, कलोती सुंदर्या. आणि जे कोल्हापूर बुंडा आहे ते पण आता तुम्हाला पळताना दिसणार आहे या मैदानामध्ये. मित्रांनो, अक्षय शेठ यांची घरची जोडणा भुजारा हरणे आणि चिताक्या पण तुम्हाला पळताना दिसणार आहेत. पांडू पाटील अलकुडे यांची घरची जोडणा सोन्या आणि मथुर पण तुम्हाला पळताना दिसणार आहेत. त्याचप्रमाणे विठ्ठल शेठ यांचा चिमण्या पण तुम्हाला पळताना दिसणार आहे. टोकड्याच काय आपल्याला अजून निरोप आला नाही, पण त्याचं पण सांगण्यात येईल लवकरच. तर आता बघूया अजून ह्यात काही बदल पण होऊ शकतोय, कारण कसं आहे पैऱ्यांचं नियोजन असते, कधी आद आदल्या दिवशी पैरे बदलत असते, ब- फुटत असते, काहीतरी होत असते, त्यामुळे ह्या ह्या ही बैल तर तुम्हाला पळताना दिसणारच आहेत. तसेच जी काही बैल अजून आपलं कॉन्टॅक्ट झालं नाहीत मालकांसोबत ती सकट बैल कदाचित पळतील, त्याच्यावर एखादा लाईव्ह व्हिडिओ येऊन करून सांगण्यात येईल. तर ही तर बैल सगळी पळणार आहेत, सगळी जी हिंदकेसरी आहे ती बैल पळणारच आहेत. तर तुम्ही यायला विसरू नका. दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बरोबर सकाळी आठ साडेआठ वाजता मैदान चालू होईल. गट भरपूर आहेत, तर बरोबर टोल नाक्यापाशी हे मैदान आहे बघा, जवळच आहे तिथनं, तिथून जॉली बोर्डापाशी. तर धन्यवाद मित्रांनो.